या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
70 फूट भाजी मंडई विक्रेत्यांच्या प्रश्नी उपमुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट आश्वासन, मुख्यमंत्री घेराव आंदोलन मागे. सोलापूर. 70 फूट भाजी मंडईतील भाजीपाला, फळ विक्रेते आणि फेरीवाल्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनलेला असून मागील तब्बल 30 दिवसांपासून त्यांचा व्यवसाय बंद आहे. याबाबत पालकमंत्री, महापालिका आयुक्त, सोलापूर महानगरपालिका यांना निवेदन दिले गेले. चर्चाही झाली आणि मोर्चाही काढण्यात आला. मात्र तरीही प्रश्न मार्गी लागलेला नाही. या पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचा आषाढी वारी संदर्भात पंढरपूर दौरा असताना सोलापूर विमानतळावर लाल बावटा फेरीवाले, चारचाकी खोकेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्न यांच्या वतीने शिष्टमंडळाने भेट घेऊन निवेदन सादर केले. शिष्टमंडळात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, संघटनेच्या अध्यक्षा माननीय नलिनीताई कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, शांताबाई कोळी यांचा समावेश होता. विक्रेत्यांनी मांडलेल्या वस्तुस्थितीची गंभीर दखल घेत माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट आश्वासन दिले की 70 फूट भाजी मंडईतील विक्रेते सध्या ज्या जागेवर आपला व्यवसाय करत आहेत त्या जागेवरच जैसे थे स्वरूपात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर नवनिर्वाचित महापौर व महापालिका सभागृहात निर्णय होईपर्यंत व्यवसाय सुरू ठेवण्यास परवानगी दिली जाईल. तसेच याबाबत सोलापूर महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त यांना योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील, असेही त्यांनी सांगितले. या ठोस आश्वासनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 6 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा संघटनेचा निर्णय मागे घेण्यात आल्याची माहिती कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिली. या निवेदन कार्यक्रमात जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे अंजनी शर्मा व वीरेंद्र सिंह यांच्या समन्वयामुळे हे शिष्टमंडळ मान्य उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.